नमस्कार. जर आपण पहिल्या पिढीतील उद्योजक असाल किंवा सेल्फ मेड उद्योजक असाल, स्वयंप्रेरणेने व्यवसाय सुरू केलाय, स्वयंप्रेरणेने व्यवसाय उभं करत आहात आणि काही कालांतराने तुम्हाला असं जाणवावं लागलं की आपण एका ठिकाणी थांबलोय, एका ठिकाणी स्टक झालोय, ग्रो कसा करायचा मला कळत नाही, व्यवसाय स्केलअप कसा करायचा कळत नाहीये, फायनान्शियल क्रायसिस सुरू झालेत, एम्प्लॉयमेंटचे क्रायसिस सुरू झालेत, काम असणारे कामगार वेळेवर व्यवस्थित काम करत नाही. आणि मग ह्या सगळ्यांच्या मध्ये सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपण काय केलं जातो, पिसत बसतो आपण दिवसभर रात्रभर आपण काय करतो, त्या ट्रॅपमध्ये, त्या जाळ्यामध्ये अडकून बसतो. आणि मग आपण एक जे स्वप्न बघितलेलं असतं फ्रीडमचं, money freedom, financial freedom, family freedom, आणि फील व्हायला लागतं की आपण ते फ्रीडम मिळवण्यापेक्षा आपण अडकूनच बसलो. याचं जर मूळ कारण जर शोधायचं झालं, तर तुम्हाला लक्षात येईल की मूळ कारण आहे की आपण ते स्किल्स घेतलेलं नाहीये. कुठलीही गोष्ट नवीन करायची झाली तर त्याच्यासाठी आवश्यक स्किल्स आपल्याला घ्यावं लागतात. ते स्किल जर आपल्याकडे नसतील तर ती आपण गोष्ट व्यवस्थित करू शकत नाही. म्हणून एखाद्या समजा फोर व्हीलर चालवायचं आहे तर आपल्याकडे ते स्किल असणं गरजेचं आहे, तरच आपण काय करू शकतो, फोर व्हीलर चालवू शकतो. व्यवसायाचे तसं जर व्यवसाय रन करायचा असेल तर व्यवसायाला आवश्यक स्किल आपल्याजवळ असणं गरजेचं आहे, तर आपण काय करू शकतो, व्यवसाय चांगल्या पद्धतीनंच रन करू शकतो. आणि 3 स्किल्स आज मी घेऊन आलो की जे तुमच्यासाठी आवश्यक आहे, तुमच्या व्यवसायासाठी आवश्यक आहे. त्यातील पहिलं स्किल आहे की तुमचं Mindset. तुमच्या बिलीफ सिस्टीम्स, तुमचं Mindset बदलणं गरजेचं आहे. तुमचं आजपर्यंत जे व्यवसायाबद्दलचं Mindset होतं, तुमचं आजपर्यंतच्या जे व्यवसायाबद्दलच्या बिलीफ सिस्टीम्स होत्या त्या बदलणं गरजेचं आहे. आणि टू जे आहे, जे व्यवसाय ग्रोथला आवश्यक आहे ते स्वीकारणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण आपलं विचार बदलतो, आपलं व्यवसायाबद्दलचं मत बदलतो ना, त्याच वेळी आपण वेगळ्या प्रवाहामध्ये जायला सुरुवात करतो. आणि म्हणून बघा, अनेकदा व्यवसाय सुरू केलेली आपल्याला भीती वाटत असते, लोक काय म्हणतील, किंवा मी अपयश झालो तर घरचे काय म्हणतील, की मी आज पहिलाच व्यवसाय करू आणि मला यश हाताला आलं नाही, मग मला अपयशी ठरवतील काय लोक, तर मग आपण काय करणार. आणि म्हणून या सगळ्यांच्या मध्ये आपलं Mindset खचलं जातं. तर आपल्याला पहिला Mindset, व्यावसायिकाचं Mindset समजून घेणं गरजेचं आहे. व्यवसाय हा यश आणि अपयशाला कधी घाबरत नाही, कारण व्यावसायिकाला माहित असते की अपयश ही यशाचीच दुसरी बाजू आहे. 99 वेळा अपयश पचवायला लागतं, त्यावेळी पहिलं यश मिळतं. आणि त्या एका यशासाठी आपण ते अपयश पचवायची ताकद आपण ठेवतो. ते अपयश पचवायचे धैर्य आपल्याकडे असलं पाहिजे, ते स्वीकारायचे धैर्य आपल्याकडे असलं पाहिजे. अनेक चॅलेंजेसना सामोरं जावं लागतं, अनेक अडचणी येतात, अनेक फेज निर्माण होतात की ज्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की आता आपण कोलमडलो, आपल्याला अनेकदा वाटतं की आपण संपलो आणि मग अशातून आपल्याला परत उभारी द्यावं लागतं आणि परत आपला व्यवसाय उभा करावा लागतो. आणि मग हे जे धैर्य आहे, येणारे चॅलेंजेस आहेत, त्या चॅलेंजेसचं रूपांतर आपल्याला अपॉर्च्युनिटीमध्ये करता आलं आणि ते स्किल आपल्याला शिकणं गरजेचं आहे. मगच आपण व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला क्लॅरिटी. आपल्याला क्लॅरिटी असणं गरजेचं आहे, स्पष्टता असणं गरजेचं आहे की मी माझं प्रोडक्ट कुणासाठी मार्केटला घेऊन चाललो, माझे कस्टमर कोण आहेत, माझा या प्रोडक्ट मार्केटमध्ये आणण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, मी कोणत्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करतो आणि हा जो उद्योग आहे माझा तो 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर, 10 वर्षानंतर कुठल्या लेवलला घेऊन जायचं, मला कुठं पोहोचायचं, 100 कोटी टर्नओव्हर, 1000 कोटी टर्नओव्हर, मला लिस्टिंगला जायचं, जे what ever तुमचे जे ड्रीम्स आहेत ते क्लिअर असणं गरजेचं आहे की मला कुठं जायचं आहे. आणि मग ही क्लॅरिटी ज्यावेळी आपल्याकडे येईल त्यावेळी आपण मग त्या दिशेने काम करायला चालू करतो. आपले Mindset त्या दिशेने काम करायला चालू, आपलं सबकॉन्शियस माइंड त्या दृष्टीने काम करायला चालू होतं, आपले प्लॅनिंग, आपले गोल्स त्या दृष्टीने सेट व्हायला चालू होतात. त्यामुळं क्लॅरिटी ही सगळ्यात मस्ट आहे व्यवसायामध्ये. आणि शेवटची गोष्ट म्हणजे डिसिजन मेकिंग. आपली निर्णय क्षमता स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण प्रोकास्टिनेशन करतो, आजचं उद्यावर ढकलतो, काही त्याला आपण एक्सक्युजेस देतो, जसं की मार्केट खराब आहे, आता एक्सपान्शन नको, आपण पुढं बघूया, लोक चांगली भेटत नाही तर आज तर होऊ दे, आपण पुढं बघूया. अनेक कारणं आपण सांगतो आणि डिसिजन घ्यायचं थांबवत असतो. आपण जेवढं डिसिजन घ्यायचं पुढं ढकलतो त्याला आपण म्हणतो अपॉर्च्युनिटी कॉस्ट, ती तुम्हाला पे करावी लागणार. हा जर तुम्ही डिसिजन घेतला असता तर ज्या तुम्ही यश मिळवलं असतं, जी ग्रोथ मिळवलं असतं, ती ग्रोथ जी काय थांबले हा तुमचाच लॉस असतो. त्यामुळे निर्णय चुकीचा किंवा निर्णय बरोबर, हा निर्णय घेत असताना डझंट मॅटर. कारण त्याचं कारण असं आहे की आजपर्यंत आपण निर्णय ज्या ज्यावेळी घेतलं त्यावेळी आपल्याला 100% बरोबर वाटते तोच निर्णय आपण घेत असतो. म्हणजे आपल्या दृष्टीनं त्यावेळी त्या एन्व्हायरमेंटनुसार, त्यावेळेनुसार घेतलेला निर्णय हा योग्यच असतो. परंतु त्याचं येणारं रिझल्ट कदाचित आपल्या अपेक्षेच्या विरुद्ध दिशेनं असतील आणि मग आपल्याला असं वाटायला लागतं की आपण निर्णय चुकलो काय. तर कोणताही निर्णय आपण चुकलेला नसतो, आपण धाडसाने निर्णय घेणं गरजेचं आहे, कॅल्क्युलेटिंग रिस्क घेणं गरजेचं आहे. निर्णय घेऊन अपयश येणारा व्यक्ती कधीही महान असतो की जो व्यक्ती निर्णयच आयुष्यामध्ये कधी घेतला नाही त्याच्यापेक्षा.
त्यामुळे निर्णय घेणं हे एक उद्योजकांचं रुटीनचं काम आहे. निर्णय घ्यावे लागतात. मग ते चुकीचं, ते बरोबर, ते यश देणार आहे का अपयश देणार आहे, हा नंतरची गोष्ट आहे, परंतु आपण निर्णय घ्यायला शिकणं गरजेचं आहे. ह्या 3 स्किल ज्यावेळी आपण अडॅप्ट करू, या 3 स्किल ज्यावेळी आपण स्वतःमध्ये डेव्हलप करू, त्यावेळी आपण यशाची एक स्टेप नक्कीच पुढे गेलेलो असणार. त्यामुळे हे स्किल कसं डेव्हलप करायचं आणि ह्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, अशा अनेक गोष्टी मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्यासोबत राहा. Thank you, धन्यवाद.